आता कशी दिसतीये? लाल लाल दिसतीये. अरे यार, हे इंग्लंडवाले ना आमचीच लाल संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आहेत. हे नेहमी दुसऱ्याला कमी समजत असतात. इंडिया वर्सेस इंग्लंडची जी टेस्ट सिरीज आहे ती सुरू होण्याआधी या संघटनेचे काही महत्वाचे सदस्य मायकेल वॉन, बेन स्टोक्स, नासिर हुसेन यांनी खूप मोठ्या मोठ्या गप्पा मारल्या होत्या. त्यांनी स्टेटमेंट दिले होते की ही जी सिरीज असेल ती आमच्यासाठी प्रॅक्टिस मॅचेस असतील. प्रॅक्टिस मॅचेस म्हणजे इतकी सोपी सिरीज असेल. इंडियाकडे विराट कोहली नाही, रोहित शर्मा नाही, अश्विन नाही, बुमरा 3 टेस्ट मॅच खेळेल, तो फिट नाही पूर्णपणे. म्हणजे त्यांचं म्हणणं होतं की टीम इंडिया आमच्यासमोर चिल्लर आहे, चिल्लर. पण भाऊ, शेवटी याच टीम इंडियाने तुम्हाला आता तोंड लपवायला सुद्धा जागा ठेवलेली नाही. टीम इंडियाने इंग्लंडमध्ये जाऊन तिथे सिरीज बरोबर केलेली आहे, 2-2ने सिरीज लेवल केलेली आहे. या यंग टीम इंडियाने, या यंग कॅप्टनने तुम्हाला पळून पळून हरवलेलं आहे. आणि त्याच्यामुळेच या मायकेल वॉन, नासिर हुसेन, बेन स्टोक्स यांच्याकडे बघून असं म्हणावंसं वाटतं की आता कशी दिसतीये? लाल लाल दिसतीये. हे इंग्लंडवाले जे 2 टेस्ट मॅचेस जिंकले ना, त्या मॅचेसमध्ये सुद्धा इंडिया पुढे होती, पण काय इंडिया जिंकू शकली नाही टेस्ट मॅचेस. त्याच्यामुळे इंग्लंडवाल्यांना हेच सांगायचं आहे की इथून पुढे जरा आपल्या अवकाधीत राहून जरा स्टेटमेंट करायला पाहिजे.